हिंद. मी यशवंत नलावडे, पोलीस निरीक्षक, आळेफाटा पोलीस ठाणे. सर्व जनतेस आवाहन करतो की सध्या मोबाईलद्वारे आपणास फेसबुक किंवा व्हॉट्सअपद्वारे रिक्वेस्ट येते की तुमच्या मित्राला पैशांची अपघात झाल्यामुळे गरज आहे किंवा त्याच्याकडून काही किमती फर्निचर कमी किमतीत विकले जाणार आहे, असे संदेश आपल्याला येऊन आपण त्या संदेशाला बळी पडून अपघातासाठी आर्थिक मदत करता किंवा मौल्यवान फर्निचर किंवा वाहने कमी किमतीत मिळत असल्याने त्या संदेशाला बळी पडून आपण त्याला प्रतिसाद देता. यातून आपली माहिती, ओ टी पी समोरच्या व्यक्तीला ही दिली जाते. त्याचा गैरफायदा समोरची व्यक्ती घेऊन आपल्या बँकेतील अकाउंटमधील रोख रक्कम जाण्याचे प्रमाण वाढीस लागलेले आहे. तसेच बरेचदा आपणास बँकेकडून फोन येतो, आपणास कोणत्याही जास्त कागदपत्रांची पूर्तता न करता ऑनलाईन दहा लाख पंधरा लाख रुपये कर्ज मंजूर करण्यात येईल असा फोन येतो. आपण तात्काळ त्यांच्या सांगण्याप्रमाणे आपली कागदपत्र, बँकेचे डिटेल्स त्यांना सहजरित्या पुरवता. त्यातूनही बऱ्याच जणांची फसवणूक झालेली असून त्यात पाच, दहा, पंधरा लाखांची फसवणूक झालेली असते. तरी पोलीस स्टेशनकडून आपल्याला आवाहन करण्यात येते, आपल्याला कोणतीही पैशासाठी फ्रेंड रिक्वेस्ट आली किंवा लाख रुपयांचं लोन सहजरित्या मंजूर करण्यात येत आहे, त्या मोहाला बळी पडून आपण आपली कोणतीही माहिती, ओ टी पी किंवा समोरच्या व्यक्तीकडून मागविण्यात येणारी माहिती त्यांना पुरवण्यात येऊ नये. आपणास त्यासंबंधी कोणतीही माहिती विचारण्यात आली असता आपण समक्ष त्या ठिकाणी जावे किंवा पोलीस स्टेशनला संपर्क करून त्याची माहिती द्यावी, जेणेकरून आपली कोणतीही आर्थिक फसवणूक होणार नाही. आपणास पुन्हा आवाहन करण्यात येते की आर्थिक बाबतीत कुठल्याही मोहाला बळी न पडता आपली फसवणूक होणार नाही या कामी दक्ष राहा व आपली माहिती कोणालाही मोबाईलद्वारे देऊ नका. जय हिंद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.